जी स्त्री तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून ऐकून घ्यावे, अन्यथा नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. मित्रांनो, तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर ऐका. तर मित्रांनो, मी आज ह्या व्हिडिओमध्ये असे हे सांगणार आहे की ज्या स्त्रिया रात्री आपल्या पतीसोबत शयनकक्षात झोपत नाहीत किंवा पतीला सोबत झोपू देत नाहीत त्यांना नंतर पश्चाताप करावा लाग का लागतो, असे का होते आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो ते मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सामान्यतः असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे, पण खरंच पती पत्नीने एकत्र झोपणे आवश्यक आहे का? जर वेगवेगळे झोपले तर काय होईल? मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगणार आहे की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्त्वाचे आहे हे मी तुम्हाला एका कथेनुसार कथेद्वारे सांगणार आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तसेच मनुष्याच्या तीन प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील सांगणार आहे. या अशा चुका आहेत ज्या मनुष्य जाणून बुजून करतो आणि ज्यांचे परिणाम त्याला नंतर भोगावे लागतात. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक माझी विनंती आहे की व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच ऐका. मित्रांनो, मी आज तुम्हाला ही गोष्ट समजावून सांगत आहे की पती पत्नीने का एकत्र झोपायला पाहिजे. ही एका वेळेची गोष्ट आहे. देवऋषी नारद भगवान नारायण यांचे जप करत पृथ्वीत लोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की देवऋषी नारद त्या माणसाला पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपापल्या घरात गाढ झोपलेले असतील तेव्हा हा माणूस जंगलाकडे का जात आहे, असा विचार करत देवऋषी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागले. तो माणूस पुढे जात होता आणि देवऋषी नारद आकाशमार्गाने त्याचा पाठलाग करत होते. काही वेळाने तो तरुण एका झोपडीजवळ पोहोचतो, जिथे एक अतिशय सुंदर स्त्री झोपडीच्या बाहेर उभी असते. ती स्त्री दिसायला तर अतिशय सुंदर होती. जेव्हा तिने त्या तरुणाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणाली, मी या मग खूप वेळेपासून तुमची वाट पाहत होते, तुम्ही खूप उशिरा आलात. तरुण उत्तर देतो, हे प्रिये, आज माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला थोडा येण्यास थोडा उशीर झाला. तेव्हा ती स्त्री म्हणते, काही हरकत नाही, तुम्ही आलात हेच महत्त्वाचे आहे. मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीर झाला, पण तरीसुद्धा मी तुमच्यापेक्षा आधी आले. मित्रांनो, देवऋषी नारद दोघांचे बोलणे ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊया आणि आयुष्याचा खरा आनंद घेऊयात.
इतके बोलून दोघे झोपडीत गेले. देवऋषी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला, पृथ्वी लोकातील स्त्री पुरुष जे विवाहाच्या पवित्र बंधनात अडकले आहेत तरीही आपल्या जीवनसाथीला धोका देत आहेत, त्यांना थोडीही लाज वाटत नाही का? त्यांना त्या कृत्याची भीतीही वाटत नाही की आपल्या पती किंवा पत्नीशी विश्वासघात करणे किती मोठा पाप आहे. हे सर्व पाहून देवऋषी नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी देवऋषी नारद नारायण नारायण जप करत आकाशमार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने प्रस्थान करू लागले. काही वेळानंतर देवऋषी नारद कैलास पर्वतावर पोहोचतात, जिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होते. देवऋषी नारद यांना येताना पाहून भगवान शिव म्हणाले, या देवऋषी नारद, कैलास प कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे. त्यानंतर देवऋषी नारद भगवान शिवांना म्हणाले, प्रभू प्रणाम. भगवान शिव म्हणाले, हे देवऋषी नारद, आज अचानक कैलास पर्वतावर येण्याचे काय कारण आहे? देवऋषी नारद म्हणाले, हे प्रभू, आज मी पृथ्वी लोकात भ्रमण करण्यासाठी गेलो होतो. तिथे मी एक विचित्र घटना पाहिली. ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी शंका दूर करा. ही तुमची कृपा असेल. भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, तुम्ही निर्धास्त होऊन तुमचा प्रश्न विचारा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन. भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाहीत ना त्यांना रीतक्रिया करू देत देतात. आणि हे प्रभू, मनुष्य आपल्या जीवनात कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे त्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो? ज्या लोकांनी या चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदी राहते. मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणते तीन कार्य कधीही करू नयेत. भगवान शिव देवऋषी नारद यांचे बोलणे ऐकून म्हणाले, हे देवऋषी नारद, आज तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारला आहे, जो संपूर्ण मानव कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घ्यावा, कारण काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात. जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, देवऋषी नारद, आता मी तुम्हाला एका महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेविषयी सांगणार आहे आणि तुमचे त्या प्रश्नाची उत्तरे त्या कथेद्वारे देणार आहेत, तर तुम्ही ती कथा नक्कीच ऐका. तर भगवान शिवाच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले, हे प्रभू, कृपया ही कथा लवकर सुरू करा. मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच ऐकेन. यानंतर भगवान शिव ती कथा सुरू करतात आणि म्हणतात, हे देवऋषी नारद, ही पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक साधं जीवन जगणारा शेतकरी राहत होता.
त्याला एक मुलगा होता ज्याचे नाव विनायक होते. शेतकरी खूप मेहनती आणि श्रीमंत होता. त्याच्याकडे शेतीतून मिळणारे चांगले धान्य होतं. तो काही धान्य बाजारात विकून पैसे मिळवत असे आणि काही घरी साठवत असे. त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत असे. शेतकरी आपल्या मुलावर विनायकवर खूप प्रेम करत असे आणि त्याने त्याला खूप स्वातंत्र्य दिले होते. पण अधिक स्वातंत्र्यामुळे विनायक बिघडला होता, वाया गेला होता. म्हणतात ना, मुलांना खूप स्वातंत्र्य दिले तर ते चुकीच्या मार्गावर जातात. हेच विनायक सोबत झाले होते. विनायक चुकीच्या संगतीत गेला आणि जुगारू खेळू लागला. लहान वयातच त्याने आपली कामवासना शमवण्यासाठी वेश्येकडे जाण्यास सुरुवात केली. एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो, वेश्याकडे जातो आणि दारूही पितो. शेतकऱ्याला हे समजल्यावर त्याला खूप दुःख झाले. त्याने विचार केला की हे सर्व विनायकला दिलेल्या खूप स्वातंत्र्यामुळे झाले आहे. त्याने ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यावे. शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा ती त्याला समजावेल. कदाचित तिचे ऐकून विनायक योग्य मार्गावर येईल. हे विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे विनायकचे लग्न लावून दिले. विवाह झाल्यानंतर विनायक घरातच राहू लागला, कारण त्याची पत्नी अत्यंत सुंदर आणि रूपवती होती. काही काळानंतर विनायकच्या आई-वडिलांचे वय वाढले. ते फार वृद्ध झाले आणि एक दिवस असा आला की त्यांनी हा संसार सोडला. पुढे भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, खरी कथा तर आता इथून सुरू होते. विनायकची पत्नी अत्यंत सुंदर होती, त्यामुळे विनायकची कामवासना शांत होऊ लागली होती. पण जुगार खेळण्याची त्याची सवय काही केल्या गेलेली नव्हती. विनायकने जुगारात आपली संपूर्ण संपत्ती गमावली आणि त्याच्याकडे आता काहीही उरले नव्हते. ना त्याच्याकडे पैसा होता, ना त्याच्याकडे कोणत्याही कौशल्य. हे देवऋषी नारद, एके दिवशी त्याच्या पत्नीने सांगितले, आता आपल्याकडे काहीही शिल्लक राहिलेले नाही. तू राजाकडे जा आणि तिथे काहीतरी काम शोध, जेणेकरून आपले जीवन चालवत येईल. भगवान शिव म्हणाले, नारद, समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर एखादा व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तो काय करू शकतो. जर तुमच्याकडे काही चांगले कौशल्य असेल तर राजा तुम्हाला नोकरी देईल किंवा एखाद्या कामावर ठेवेल. जर काहीच नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी समजून तिथून काढून टाकेल. हे देवऋषी, माणसाचे कौशल्य हेच त्यांची खरी ओळख असते. आणि विनायककडे तर काहीही नव्हते, ना पैसा ना कोणतेही कौशल्य. तो आपल्या जीवनाच्या अशा वळणावर पोहोचला होता जिथे माणसाच्या हाती फक्त पश्चातापच उरतो. त्याला दोन मुलगे झाले होते ज्यांचे लग्न लावायचे होते. पैशांची खूप गरज होती, पण विनायककडे फुटी कवडीही उरलेली नव्हती. घर चालवणेही कठीण होऊ लागले. विनायक दाण्यादाण्यांसाठी मोहताज झाला.
त्याने आपली शरीराची सर्व शक्ती पूर्ण नष्ट केली होती. एके दिवशी विनायक कामवासनेमुळे आपल्या पत्नीकडे गेला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, ज्या ज जगात माणसाचे सर्वात मोठे सुख फक्त कामवासनेतच नसते, तर गरजवंतांची मदत करण्यातही असते. जे लोक कामवासनेच्या फेऱ्यात आंधळे होतात, बरबाद होतात. हे स्वामी, आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहे. या गोष्टी खूप काळजीपूर्वक ऐका. मनुष्य बहुतेक वेळा या तीन चुका करतो. काही लोक अनवधानाने करतात आणि काही लोक मुद्दामहून करतात. पण जे या चुका करतात ते नंतर पूर्णपणे बरबाद होतात. पहिली चूक म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला जीवन आणि करिअरमध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते. दुसरी चूक म्हणजे कामांना पुढे ढकलण्याची सवय. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी कोणतेही काम करण्यास टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे उपयोग केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. तिसरी चूक म्हणजे चुकीच्या संगतीत पडणे. तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जाणे आणि वाईट सवयींना बळी पडणे हे तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखते आणि बरबादीकडे नेते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवातच काही चुकीच्या मार्गाने केली, त्यामुळे आज आपल्याला या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आता मी तुमच्यासोबत कामव्यसनेत लिप्त होऊ इच्छित नाही. मला तुमच्यासोबत झोपायचेही नाही आणि तुम्हाला झोपवायचेही नाही. आता वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले आहे. मी भगवंताची सेवा करू इच्छिते. भगवंत नक्कीच आपली मदत करतील. आता हा वेळ आहे की आत्म्याला परमात्म्याशी जोडणे जावे. बाल्यावस्थेत तरुण तरुणाईपर्यंत लोकांचे जीवन ब्रह्मचारी असते. ब्रह्मचार्यानंतर ते वैवाहिक जीवनात प्रवेश करतात. वैवाहिक जीवनात ते पुत्राची कामना करतात. पुत्र झाल्यानंतर सून मिळण्याची इच्छा करतात. मग ते वृद्ध होतात आणि त्या ब्रह्मचर्य जीवनात परत जातात, जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते. त्यामुळे आता ब्रह्मचर्य जीवनात जाणेच योग्य आहे. ज्या प्र प्रकारे तारुण्य वाया घालवले आहे त्याच प्रकारे वृद्धापकाळ वाया घालवू नये. पूजा, ज्ञान, सत्संग आणि भजन केले पाहिजे. मी स्वतःला वाया जाऊ देऊ इच्छित नाही. आता तरी तुला कळले असेल की मी तुझ्यासोबत कामवासनेत का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुझ्यासोबत झोपू इच्छित नाही. आता आपले एकच उद्दिष्ट आहे, आपल्या मुलांचे लग्न करून देणे. तू कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित कर. भगवंत नक्कीच आपले ऐकतील. पुढे भगवान शिव म्हणतात, देवऋषी नारद त्या विनायकाच्या पत्नीने बरोबर म्हटले होते.
जे लोक माझ्याशी सत्य सत्य मनाने जोडले जातात त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही. मग काय होते, एक वृद्ध स्त्री विनायकच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री विनायकच्या पत्नीला आपली संपूर्ण संपत्ती तिला देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते. ती म्हणते, मला संतती नाही, तूच मला आणि माझे धन सांभाळ. मला दोन वेळच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी ते पुरेसे आहे. मग ती वृद्ध स्त्री विनायकच्या घरी राहू लागली. विनायकने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न लावले आणि पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला. भगवान शिव म्हणतात, विना देवऋषी नारद या वृद्धेच्या संपत्तीमुळे विनायकच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरी पैसे आले. पण विनायक जो होता चुकीच्या मार्गावर चालू लागला. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला. यामुळे विनायक दुसऱ्या मार्गावर गेला. त्याच्यासाठी खूप चुकीचा होता. विनायक एका स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला, कारण त्याची पत्नी न त्याच्यासोबत झोपत होती, न त्याला सोडत होती आणि न त्याच्या कामवासना शमवण्यासाठी रीतिक्रिया करत होती. आपली कामवासना शांत करण्यासाठी विनायक दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला. रात्री आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात असे आणि त्या स्त्रीसोबत आपली कामवासना शांत करत असे. रतिक्रिया झाल्यानंतर दोघेही आपापल्या घरी येत असत. भगवान शिव म्हणतात, देवऋषी नारद, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग असा करू नये जसा विनायकच्या पत्नीने केला. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते आणि रतिक्रिया करणे बंद करते तर पती चुकीच्या मार्गावर निघून जातोच. पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे, एकदम सगळे सोडून देणे योग्य नाही. आता मी स्त्रियांसाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो ज्या त्यांनी कधीही करू नयेत. पहिली गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणे आणि त्याच्यासोबत झोपणे पूर्णपणे सोडू नये. जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देते तर पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेतोच. दुसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया ब करणे बंद करू नये. जी स्त्री आपल्या पतीसोबत रतिक्रिया करत नाही आणि ती पूर्णपणे सोडते तिचा पती व्यभिचारी बनतो आणि परक्या स्त्रियाकडे आकर्षित होतो. तिसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीचा सर्व इच्छा पूर्ण करायला हवेत. जी स्त्री असे करते ती हळूहळू आपल्या पतीला योग्य मार्गावर आणते आणि उत्तम मानली जाते. पण जी स्त्री आपल्या पतीसोबत शारीरिक संबंधाचा त्याग करते ती आपल्या पतीच्या व्यभिचारी होण्यास जबाबदारी मानली जाते. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया केली पाहिजे आणि त्याच्या कामवासनेला शांत केले पाहिजे, जेणेकरून तिचा पती परक्या स्त्रीच्या जाळ्यात अडकणार नाही. पुढची गोष्ट म्हणजे स्त्रीने समजून घेतले पाहिजे की जर तिचा पती कामवासनेत खूपच लिप्त असेल तर हळूहळू त्याला योग्य मार्गावर आणावे, त्याला चांगल्या चांगल्या कथा ऐकाव्यात, त्याचबरोबर चांगल्या सत्संगात घेऊन जावे, जिथे भगवंताच्या चर्चा चालू असतील तिथे त्याला घेऊन जावे, जेणेकरून त्याला दूषित बुद्धीत सुधारणा होऊ शकते.
पती हळूहळू योग्य मार्गावर येऊ शकेल, भगवंताचे भजन करू शकेल आणि तपस्येत लीन होऊ शकेल. तेव्हाच पतीचे जीवन यशस्वी होते. असे होऊ नये की स्त्री तर भगवंताच्या भग भजनात लिप्त झाली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला. जर पत्नी पतीच्या शारीरिक संबंधापासून पूर्णपणे दूर गेली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर तेही योग्य नाही. पती पत्नी हे जीवनरूपी गाडीचे दोन चाकं असतात. जर एक चाक चांगल्या रस्त्यावरून भटकले तर गाडीला धक्का लागतोच आणि ती योग्य प्रकारे चालत नाही. म्हणून स्त्रीने हे लक्षात ठेवले पाहिजे की तिने प्रत्येक प्रकारे आपल्या पतीच्या इच्छांना पूर्ण करत त्याला योग्य मार्गावर आणून उभं करणं. ज्या स्त्रिया असे करतात त्यांना समाधान सर्वश्रेष्ठ मानले जातात. त्या आपल्या पतीच्या पतीला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतात. विचार करणेही टाळा टाळते आणि स्वतःबरोबर आपल्या पतीचं कल्याण करते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यानंतर भगवान म्हणतात, नारद, आता तुला कळलं असेल की तो पुरुष ज्याला तू पाहिलंस, जो झोपडीत एका स्त्रीसोबत रतिक्रियेत लिप्त होतो, तो विनायकच होता. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणे पूर्णपणे सोडून दिले होते. न ती त्याच्यासोबत झोपत होती, रतिक्रिया करत होती, न आपली कामवासना शांत करण्यासाठी विनायक परक्या स्त्रीसोबत लिप्त झाला होता, जे तू स्वतः पाहिलंस. मित्रांनो, देवऋषी नारद आपल्या प्रश्नांची उत्तरे जाणून खूप प्रसन्न होतात.